लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यावर पैसे आले यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी पैसे लवकर काढून घ्या, हे सरकार ते पैसे परत घेणार अशी टीका केली होती. यावर प्रफुल्ल पटेल यांनी आमच्या विरोधकांच्या पोटदुखी होत आहेत, त्यांच्यामुळे आमच्या चांगल्या योजनेवर टीका करत आहेत. लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी योजना असून अशा अनेक योजना आमच्या सरकारनं काढल्या असल्याचं प्रफुल्ल पटेल म्हणाले.
लाडकी बहीण एवढी सुंदर योजना असून सुद्धा विरोधक त्यांच्यावर मोठी टीका करत आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आले तर लवकर पैसे काढा, नाहीतर सरकार पैसे परत घेणार अशी खोचक टीका सुप्रिया सुळे यांनी केली.
ज्यांना पोटदुखी झाली असेल तेच अशी आमच्या चांगली योजनाची टीका करतात. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी योजना आहे, ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे यशस्वी करून दाखवू, ही आमची खात्री आहे, आमचा वादा आहे, अजितदादांचा वादा आहे. मी एवढंच म्हणेल की जे काही योजना लोकांना दिली आहे ते चांगली योजना आहे. फक्त आमच्या लाडकी बहीणच नव्हे, शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहे, तरुणांच्यासाठी, आमच्या लाडक्या भावांच्यासाठी योजना आहे आणि एकंदर MAHARASHTRA चा समतोल विकास झाला पाहिजे त्यासाठी सुद्धा मागच्या बजेटमध्ये बिलकुल त्याच्यामध्ये काळजी घेतली गेली आहे. मला आमच्या विरोधकांना एवढंच म्हणायचं आहे की ठीक आहे, टीका करणं हे तुमच्या काम आहे, पण MAHARASHTRA चा विकास झाला पाहिजे, MAHARASHTRA ची वाटचालमध्ये सगळ्यांनी साथ दिला पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
एका
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.